सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी पत्रकार परिषद घेत वचनपूर्तीचं पहिलं पाऊल टाकलंय. मंगळवेढा, अक्कलकोट, मोहोळ तालुक्यात जलसंधारणाची कामं सुरू होणार असून खासदार प्रणिती शिंदे यांच्या प्रयत्नातून चेन्नईच्या ई एफ आय संस्थेचा पुढाकार घेतलाय. त्यांनी पत्रकार परिषदेत महायुतीच्या एकूण कारभारावर हल्लाबोल केलाय.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान खासदार प्रणिती शिंदे यांनी मतदारसंघातील दुष्काळी भागातील पाणी टंचाईची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे आश्वासन दिले होते. त्यानुसार आता मोहोळ, मंगळवेढा आणि अक्कलकोट तालुक्यात दुष्काळी भागात जलसंधारणाच्या कामाला लवकरच सुरुवात केली जाणार आहे. चेन्नई येथील एन्व्हायरमेंटलिस्ट फाउंडेशन ऑफ इंडिया या संस्थेच्या वतीने सी एस आर अंतर्गत जलसंधारणाचे काम सुरू केले जाणार असल्याची माहिती खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत दिली.
आधीचे मला माहीत नाही, मला त्याच्यावर टिप्पणी करायची नाही आहे, पण जे लाटेत निवडून येतात आणि जे कामामुळे निवडून येत नाहीत त्यांना कामाचं महत्त्वच कधी कळणार. सरकार महाराष्ट्राची तिजोरीच आता ला आर्थिक अडचणीत सापडली आहे. लाडकी बहिणीचे आता नऊ लाभार्थी नऊ लाख लाभार्थी कट होत आहेत आणि हे आपल्याला माहितीच होतं, एकदा होणार होतं. त्या लाडकी बहीण योजनेकडे सगळे पैसे वळवल्यामुळे अनेक योजना, पी एम किसान, संजय निराधार, सगळे सगळ्या योजना बंद आहेत. सरकारने एवढं पण सांगितलं की तुम्ही जर ह्या यो एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला दुसरी योजना आम्ही देऊ शकणार नाही. इथपर्यंत ह्या लेवलला येऊन सरकार जर पोचली असेल तर ती शोकांतिका आहे. लाडकी बहीण आपण म्हणतो एक I wash होतं, ॲक्च्युली त्यांना ई व्ही एमच करायचं होतं, पण ई व्ही एमवरच कसं, म्हणून लाडकी बहीणमुळे आम्ही जिंकलो. ॲक्च्युली ते ई व्ही एममुळे, त्यासाठी ती लाडकी बहीण समोर आणलेली. पण आज एकही योजना राबवली जात नाही आहे, एकही योजनेची निधी लोकांपर्यंत पोचत नाही आहे. ग्राउंड ग्रास रूटला खूप अडचणीत लोक आहेत. फक्त सत्तेत असणारे सत्तेची मजा घेत आहेत, सत्तेचा गैरवापर करतायत, अब्यूज ऑफ पॉवर, विमानं वळवली जात आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, मर्डर्स केले जात आहेत, मारहाण केली जाते आहे. आणि सरकारचा सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे ज्वलंत उदाहरण हे महायुतीचं सरकार आपल्याला देत.
लाडकी बहीण योजनेवर सरकारकडे इतर योजनेसाठी पैसे नाहीत, कारण सगळे पैसे लाडक्या बहिणींवर वापरले. सरकारची तिजोरी रिकामी झाली आहे. आता नऊ लाख लाडकी बहीण योजनेतून काढले जाणार आहेत. त्यांना ई व्ही एम म्हणायचे होते, पण आम्ही लाडकी बहीणमुळे आम्ही तीही जिंकलो हेही दाखवायचे होते, म्हणून त्यांनी लाडकी बहीण आणली.
लोकांचा सहभाग खरं तर आम्ही गावांशी ऑलरेडी बोललोय, गावांना प्रत्येक ग्रामस्थाला का कॉन्फिडन्समध्ये घेतलंय, ते काम ऑलरेडी आमचं झालंय. कव कलेक्टरशी बोलणं झालंय, एन ओ सी प्राप्त झालं.
स्थानिक लोकप्रतिनिधींनी कोणत्याही प्रकारचे अडथळे न निर्माण करायचे अशीच आमची अपेक्षा आहे. त्यांचं काही त्यांचं त्या पद्धतीचं सहकार्य, उगाचच इगो पाण्यामध्ये मध्ये आणू नये. त्या सगळ्या परवानग्या आम्ही घेतल्या. सगळं मी माझं काम क्लिअर असतं. माझ्या मतदारसंघात बार्शी येत नाही. माझ्या मतदारसंघात शहर मध्य येतं, उत्तर येतं, पंढरपूर मंगळवेढा येतं, अक्कलकोट येतं, दक्षिण सोलापूर येतं, मोहोळ येतं. दक्षिण सोलापूरमध्ये बऱ्याच ठिकाणी पाण्याचा सोर्स आहे, सगळ्या गावांमध्ये पाणी पोचतंय. नेक्स्ट स्टेपमध्ये जर असं कोणतं तरी गाव असलं, दक्षिण सोलापूर आणि अक्कलकोट बॉर्डरवर बरीच गावं आहेत आणि त्याच्यापैकी एक आम्ही घेणारच आहोत. आणि हे एकदाच नाही, हे पाच पूर्ण वर्षाचं काम आहे, हे फक्त पहिला टप्पा आहे. बघा, महापालिका नाहीच आहे आता सोलापुरात, अस्तित्वातच नाही आहे. प्रशासक आहेत, प्रशासकांची पण ट्रान्सफर होते, दुसऱ्या जिल्ह्याचे येतात. आणि आम्ही एवढंच महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. आणि अर्थात प्रशासनाचा एवढंच काम असतं, साफसफ ते साफ ठेवणं, त्याच्यात गाळ न टाक, त्याच्यात कचरा न टाकायचं, हे नागरिक म्हणून आपण पण कुठेतरी ह्याबद्दल.
महापालिकेतील प्रशासकांच्या सातत्याने बदल्या होत आहेत. महानगरपालिका निवडणूक लवकरात लवकर झाल्या पाहिजेत, सर्व सुरळीत होईल.
आता आमच्या मीटिंग सुरू आहेत पदाधिकाऱ्यांसोबत, जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्षांसोबत प्रांत अध्यक्ष भेटतायत आणि खूप चांगली स्टेटमेंट होती ती. त्याच्यामध्ये अजून एक अजून एक ओळ होती, ते म्हणाले की ज्यांच्या मागे लोक आहेत अशाच लोकांना पदं मिळणार आहे, ज्यांच्या मागे जनता आहे. ही मला असं वाटतं एक गेम चेंजर स्टेटमेंट आहे आणि प्रांताध्यक्ष त्याच पद्धतीत काम करतील अशी त्यांनी महाराष्ट्रासाठी जनरल ती दिलेली आणि अर्थात तो त्यांचा अधिकार आहे आणि नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला ते बदल होताना दिसतील. बघा, हे सरकार आल्यापासून आपल्या देशात, आपल्या प्रांतात फक्त जात पात धर्म ह्याच्यावरच विषय होत आहेत, बवाल त्याच्यावरच होतोय. जी खरी कामं आहे, जी लोकांच्या आयुष्यात फरक आणणारी कामं आहेत, त्याच्यावर काही चर्चा होत नाहीये, काही कामं होत नाही, ती शोकांतिका आहे. आणि ह्याच गोष्टी जर होत राहिल्या तर आपण पुढे न जाता आपण मागे ऑलरेडी आपण मागेच चाललोय खरं तर तसं बघितलं तर. ही हे कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हे तुम्ही आम्हीच करू शकतो. आता सरकारकडून जास्त अपेक्षा राहिल्या नाही आहेत. ही क्रांती ही लोकांमधूनच आता झाली पाहिजे.
राहुल गांधी, संजय राऊत यांची पी सी होऊन वीस दिवस झाले तरीही आम्हाला मतदार यादी मिळत नाही.
माननीय राहुल गांधीजी लीडर ऑफ ऑपोजिशननी पार्लमेंटमध्ये त्यांच्या प्रेसिडेन्शियल स्पीचच्या डिस्कशनवर महाराष्ट्रासमोर, देशासमोर महाराष्ट्रात झालेली स्थिती, चार महिन्यात किती मतदान मतदार वाढले, कोणत्या पद्धतीत इलेक्शन कमिशन अजूनपर्यंत हे भाषण झाल्यानंतर महाविकास आघाडीची राहुलजी, सुप्रियाताई सुळे, संजय राऊतजींची पत्रकार परिषद होऊन सुद्धा आज वीस दिवस होत आहेत, अजूनही ई सी आयने आम्हाला ती यादी दिली नाही आहे. आणि सत्तर लाख मतदार चार महिन्यात वाढतात, जे चार वर्षात पण वाढू शकले नाही आणि आम्हाला त्याची यादी मिळाली नाही. ह्याच्यावरून कळतं की ते शंभर टक्के काहीतरी लपवण्याचा प्रयत्न करतायत आणि ती निवडणूक ही ई व्ही एमच्या हॅकिंगमुळे ह्या लोकांनी जिंकल्या, ते खरं जनमत नव्हतं.
महाराष्ट्र सरकारने भयानक जी आर काढला की महाराष्ट्रातील कामे बंद करा, पण गावातील पाणंद रस्त्यांची कामे बंद करण्याचा जी आर काढला. मागील अनेक महिन्यांपासून ही कामे बंद आहेत, मात्र तो जी आर अद्यापही रद्द केला नाही. यावर प्रणिती शिंदे चांगल्याच संतापलेल्या पाहायला मिळाल्या.
मला असं वाटतं जे ते बोललेत आणि त्यांना जास्त महत्त्व मला ह्या अतिशय महत्त्वाच्या प्रेस कॉन्फरन्सला द्यायचा नाही. नक्कीच, आणि त्यावर पण जसं मी म्हणाली येणाऱ्या दिवसात महिन्यात आम्ही काम करू. मी पार्लमेंटमध्ये पण सांगितलं आणि ह्या गोष्टीचा मी विरोध केल निषेध केलेला. मागच्या दिशाच्या मीटिंगमध्ये असं निदर्शनास आलं की डिसेंबर दोन डिसेंबर तेरा दोन हजार चोवीसमध्ये सरकारने एक अतिशय भयानक, आणि मला मला खंत वाटते की तुम्ही याबद्दल काय बोलत का नाही आहात ते, सरकारने अतिशय भयानक जी आर काढलं की महाराष्ट्र राज्यातली सर्व सार्वजनिक कामं बंद करावी. आज महाराष्ट्रात एकाही गावात पाणंद रस्त्याचं काम, ओढे रस्ते, ना नदी नाले, गटर्स ह्याची कामं चालू नाही आहेत. कारण का हे सरकारने अतिशय भयानक जी आर काढलं, कारण का ते मला म्हणाले ही कामं पूर्ण करायला महाराष्ट्र सरकारकडे पैसे नाही आहेत. आज तुम्ही बघता P M G S Y, P M G S Y महत्त्वाची रस्ते, पण गावाला गावाला गावात अंतर्गत रस्ते नाही आहेत, गावाला गावाशी जोडणारे रस्ता रस्ते नाही आहेत. सगळी कामं ठप्प पडल्यात गेले काही महिने आणि ते जी आर अजूनही रिट्रॅक्ट करत नाही, त्या जी आरवर अजूनही स्थगिती मिळाली नाही आहे. हे इतकी वाईट गोष्ट आहे, ह्या ह्याबद्दल बवाल झाला पाहिजे आणि कृपया हे तुम्ही निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ते जी आर ताबडतोब रद्द झालं पाहिजे, त्याच्यावर स्थगिती आणली पाहिजे. मी पार्लमेंट पण पार्लमेंटमध्ये ह्यावर बोलले.
या पत्रकार परिषदेस पर्यावरणप्रेमी फाउंडेशन ऑफ इंडियाचे अरुण कृष्णमूर्ती, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, जिल्हा कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नंदकुमार पवार, शहर अध्यक्ष चेतन नरोटे, मंगळवेढा तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, मोहोळ तालुका अध्यक्ष सुलेमान तांबोळी, जिल्हा उपाध्यक्ष राजेश पवार, संदीप पाटील, मनोज यलगुलवार, रवी कोळेकर, तिरुपती परकीपंडला, ग्रामस्थ सुधाकर कांबळे, महादेव कोळी, मारुती बोरकडे, सत्यवान शिंदे, मोहन घोडके, राजेंद्र सर्जे, दिलीप वागज, पुष्पक सोनवले, मनोहर लिगाडे, प्रमोद भगत, प्रशांत पाटील, बजरंग शिंगाडे, पांडुरंग हेंबाडे, यशवंत आकळे, सुखदेव मोरे, तानाजी मोरे, नंदकिशोर शिंदे, गणपत आकळे, बक्करभाई मुजावर, जयप्पा सपनाळे, अनिल मोरे, पिंटू शिंदे, शिवानंद कुरमुले यांच्यासह इतर ग्रामस्थ उपस्थित होते.